नमस्कार, आपण शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करतात का? जर करत असाल तर हा व्हिडिओ नक्की आपल्यासाठीच आहे. आम्हाला खूप जण भेटतात आणि ते सांगतात का आम्ही शेअर मार्केटमध्ये एवढे छान पैसे कमावले, आमचे पैसे आठ दिवसात डबल झाले, आमचे पैसे महिनाभरात डबल झाले. खरंच जर हे एवढं सोपं असतं तर प्रत्येकाने तेच केलं असतं, कशाला इतर ठिकाणी कोणी इन्व्हेस्टमेंट केले असते? तर मित्रांनो, खरंच इतके कमवतात का? तर नाही. आमचा अभ्यास तसेच सेबीचा अभ्यास असा म्हणतो, सेबीची आकडेवारी सांगते का मागील वर्षभरामध्ये जवळजवळ गुंतवणूकदारांनी नव्वद हजार कोटी रुपये गमावले आहेत आणि साधारणपणे पंच्याण्णव टक्के इन्व्हेस्टर हे लॉसमध्ये आहे. मग जर आपण जर पाच टक्के लोकांमध्ये आहोत असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शेअर ट्रेडिंग करा, अन्यथा म्युच्युअल फंड हा ऑप्शन खूप छान आहे आणि तो आपण स्वीकारला पाहिजे. तुम्हाला याबद्दल जर अधिक काही माहिती पाहिजे असेल तर नक्की आम्हाला संपर्क साधा.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.